नमस्कार, मी नरेंद्र ज्ञानेश्वर पावटेकर. माझं चिन्ह आहे हिरा. मी एक पदवीधर आहे. माझं वय तीस आहे. तुम्ही म्हणताल तीस वयामध्ये तू नोकरी केली पाहिजे, पण मी जनतेची सेवा करण्यासाठी लोकसभेच्या मैदानात स्वतःला वाहून घेतलं आहे. सगळ्यात पहिले आपल्या पुणे शहरामध्ये वीस ते एकोणतीस वयोगटामध्ये पदवीधर असून शिक्षण घेऊन सुद्धा त्यांना नोकऱ्या नाही आहेत. सगळ्यात पहिले त्यांना नोकऱ्या दिल्या गेल्या पाहिजे. जर पदवीधर आहे तर शंभर टक्के त्याला पहिले नोकरी मिळाली पाहिजे. त्याच्यासाठी माझा पूर्णपणे प्रयत्न राहील. दुसरा मुद्दा, आता तीस ते एकोणचाळीस वयोगटामध्ये जे मतदार आहेत त्यांना आता स्वतःचं घर, मुलांचं शिक्षण, कुटुंबाचा आरोग्याची एवढ्या समस्या येतात आहे त्यांना, त्या समस्या सोडवण्याचं काम मी करेन.
अ, बरं, इथलं तुम्ही झोपडपट्टी निर्मूलन संदर्भामध्ये अ, मुद्दा मांडला, तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण झोपडपट्ट्या पुण्या परिसरामध्ये आणि पुण्यामध्ये प्रचंड आहेत.
हां, हो हो
तिथे मोठ्या प्रमाणामध्ये अवैध धंदे जे आहेत ते सुरू आहेत.
हो हो.
त्याच्यामुळे पुण्याची कानून व्यवस्था जी आहे ही अ, विस्कळीत झाली आहे. तुम्ही हा प्रश्न कसा मार्गी लावणार?
आता झोप तुम्ही म्हणता अवैध जो धंदा चालू आहे त्यांचा, पहिली गोष्ट का चालू आहे, कारण की तिथले जे बेरोजगार आहेत त्यांना कामं नाही आहेत, त्यामुळे ते वाईट मार्गाला लागले. सगळ्यात पहिले त्यांना जर शिकून चांगलं शिक्षण दिलं तर शंभर टक्के ते चांगल्या नोकरीला लागतील. आणि जे काही झोपडपट्ट्या आहेत ते आपल्या पुणे शहर हे झोपडपट्टी मुक्त करायचं आहे. त्यामुळे जो काय निधी येईल त्या तो पूर्णपणे निधी त्या लोकांसाठी लावायचा आणि त्यांना स्वतःची हक्काची घरं मिळवून द्यायची. झोपडपट्टी पूर्ण मुक्त झालं पाहिजे आपलं पुणे शहर, याच्यासाठी माझा पूर्णपणे प्रयत्न राहील.
बरं, अ, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार ग- अ, अजित पवार गटांकडे तो- तुम्ही तुमच्याकडे पदाधिकारी होता.
अजितदादा गट. हो.
तुम्हाला असं वाटत नाही का की अ, कदाचित जर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसकडून अ, पवार गटांकडून जर उमेदवारी मागितली असती तर कदाचित तुमचा विषय झाला असता आणि तुम्ही हे अपक्ष म्हणून का उमेदवारी दाखल केली आहे?
हां हां. पहिली गोष्ट आहे बघा, आता पुणे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जे तरुण कार्य, मला एवढ्या लहान वयामध्ये जे एवढं मोठं पद मिळाले, त्यामुळे जे काही वरिष्ठ लोक आहेत त्यांना थोडं बघवलं गेलं नाही, मला डावलण्याचा प्रयत्न केला. पहिली गोष्ट, एक तरुण कार्यकर्ता सर्वसामान्य जरी असला तरी तो काही करू शकतो हे दाखवून देण्यासाठी आणि लोकांची सेवा करण्यासाठी मी डायरेक्ट लोकसभेच्या मैदानात उतरलो.
बरं, इथले जे अ, प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न किंवा वाहतुकीचा प्रश्न हा काही काळांपासून किंवा काही वर्षांपासून खूप गंभीर झाला आहे.
हां हां हां.
अ, तुम्ही हा प्रश्न कसा हाताळणार आणि या प्रश्न हाताळण्यासाठी तुमच्याकडे काय नियोजन आहे?
आता माझं नियोजन असे, पुणे शहरामध्ये टोटल दोनशे उद्यान आहेत. त्या दोनशे उद्यानामध्ये आपण जलाशयाचा जर प्रकल्प राबवला तर पुणे शहरामध्ये पाणी कधीच कमी पडणार नाही आणि शहराच्या भूगर्भामध्ये चार टी एम सी पाण्याचा साठा आपण करू शकतो. त्याच्यासाठी वैज्ञानिकांना घेऊन आपण एक चांगला प्रकल्प, म्हणजे माझं नियोजन चालू झालं आहे, आता लवकरच तुमच्या पुढे येईल. माझं नियोजन सुद्धा चालू आहे, तो प्रकल्प मी राबवण्याचा प्रयत्न करतो.
बरं, इथले जे बेरोजगार आहेत, अ, स्थानिक जे आहेत, यांना मोठ्या प्रमाणामध्ये ज्या काही कंपन्या आहेत अ, त्या कंपन्यामध्ये प्राधान्य दिलं जात नाही आणि त्यांना डावलण्यात येतं आणि त्याच्यामुळे इथले जे स्थानिक आहेत ते हे दुसरीकडे स्थलांतरित होत आहेत रोजगाराच्या निमित्ताने.
हां हां हो.
स्थानिकांना, पुणेकरांना नोकरी मिळावी यासाठी तुमचं काय नियोजन आहे आणि तुम्ही काय कुठला अजेंडा तुम्ही सेट केला आहे?
आता तुम्ही म्हणता स्थानिकांना नोकऱ्या नाही, त्यांना डावलण्याचा प्रयत्न होतोय का? चांगल्या चांगल्या मोठमोठ्या कंपन्या आहेत, पण हे लोक पैशावाल्यांच्या पोरांना पहिले नोकऱ्या देतात आणि एखाद्या सर्वसामान्य माणसाला साईडला ठेवतात. हे पहिली गोष्ट बंद झालं पाहिजे. मला जर संधी मिळाली तर सगळ्यात पहिले जो कोणी पदवीधर असेल, भले तो दहावी पास जरी असला तरी त्याला नोकरी मिळवून देण्याचं काम मी करेल. मग तो दहावी असू द्या, बारावी असू द्या, प्रत्येक पुणे शहरामध्ये तरुण युवकाला नोकरी मिळणारच. पदवीधराला किंवा म्हणजे काही तो असा रिकामा बसला बेरोजगार राहणारच नाही. प्रत्येकाला कुठलं ना कुठलं काम देण्याचं काम मी करेन. आता पुणे शहरामध्ये बघा, आपण बालभारती रस्ता वर्तुळाकार मार्गावरून तीन टेकड्या फोडाव्या लागणार. मी तर फोडू देणारच नाही पहिली गोष्ट, त्या फोडाव्या लागणार आहेत. आणि पाषाण ते पंचवटीपर्यंत जो काही दोन बोगदे येतात ते बोगदेही फोडायचं यांचं नियोजन चाललंय, ते मी कुठलंही फोडू देणार नाही. त्याच्यासाठी मला अमरण उपोषण करावं लागलं तरी चालेल, पण मी हा कुठलाही प्रकल्प होऊ देणार नाही. तो सगळा रद्द करावाच लागेल. त्याच्यासाठी दुसरा पर्याय करता येईल तर मी त्या लोकांना साथ देईल.
बोगदे होऊन देणार नाही.
बोगदे पहिली गोष्ट फोडू पण देणार नाही आणि ह्या टेकड्यांना हात सुद्धा लावू देणार नाही.
टेकड्या फोडून बोगदे होऊन देणार नाही.
टेकड्या फोडून जे बोगदे होणार होते ते तर होऊ देणारच नाही. जे काय असेल ते तुम्ही एक तर वेगळा पर्याय निवडा आणि त्यातनं मग आपण विचार करून जो काही निर्णय होईल तो आपण घेऊ, पण
रद्द करा.
बरं,
टेकड्या कुठल्याही फोडू देणार नाही.
इथे खडकवासल्यासारखं मोठं धरण आहे, परंतु नेहमी जे आहे हे पाण्याची समस्या जी आहे ती पुणेकरांना असतं.
हो, बरोबर आहे.
चोवीस तास पाणी नाही. इथे आता सगळे पक्ष आश्वासन देत आहेत की आम्ही जर खासदार झालो तर चोवीस तास पाणी देऊ पुण्यामध्ये, परंतु त्यांची सत्ता महानगरपालिकेमध्ये होती तरी ती पाणी देण्यास सक्षम राहिली नाही.
हां, नाही,
तुम्ही हा प्रश्न कसा मार्गी लावणार?
पहिली गोष्ट पुण्यातलं पाणी पुण्यातच राहिलं पाहिजे. हे जे बाहेर जात आहे ना ते थांबलं गेलं पाहिजे. ते जर बाहेर गेलं नाही ना तर पुणेकरांना पाणी कमी पडणारच नाही. हे जे वरून प्रेशर आणतात आमच्या इकडं पाणी पाठवा, त्यामुळं आता आपल्याला अडचण आली. हे आता तीन वर्ष आले हे पाण्याची बोंब चालू झाली. हे जर पाणी बंद झालं ना बाहेरचं तर पुण्याला कधीच पाणी कमी पडणार नाही. त्याच्यासाठी आपण हे दोनशे उद्यान आहेत, त्या दोनशे उद्यानामध्ये आपण लवकरच प्रकल्प करणार आहे. ते दोनशे उद्यानामध्ये प्रत्येक ठिकाणी जलाशयाचं आपण नियोजन केलं आणि एक प्रकल्प राबवला तर शंभर टक्के पुण्याला कधीच पाणी कमी पडणार नाही. हां
की महानगरपालिकेचं जे बजेट आहे हे दोन हजार करोडच्या वर बजेट आहे, तरी पण ज्या प्र पद्धतीनं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होतं किंवा ज्या पद्धतीने नियोजन व्हायला पाहिजे होतं, मग ते आरोग्याचा प्रश्न असो किंवा मग इथे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असो किंवा मोठ्या संस्था असो, त्या झाल्या नाही.
हां हो, ते होत नाही.
तुम्हाला असं वाटतं का की प्रस्थापित ज्यांच्याकडे ही सत्ता आहे महानगरपालिकेची परंपरागत, या पैशाचं व्यवस्थित नियोजन करत नाही आणि भ्रष्टाचाराने मोठ्या प्रमाणामध्ये डबघाईस आलेलं आहे?
हां, आता मला त्यांचं काही काढायचं नाही. मला जर संधी दिली तर शंभर टक्के पुण्यामध्ये मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल बांधण्याचं काम मी करेन आणि ते पण सगळं मोफत. कुठलंही ऑपरेशन असू द्या, छोटं किंवा मोठं, सगळं मोफत होईल. सर्वसामान्य लोकांचा जो निधी आहे तो त्यांच्यासाठीच वापरता गेला पाहिजे, बाकी कोणीही त्याच्यामध्ये हात घातला नाही पाहिजे. त्याच्यासाठी मी जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे मी करणार. तेच बोललो ना तुम्हाला, जो काही आपला निधी येईल त्या निधीतनं पूर्णपणे जनतेसाठीच वापर होईल.
जे पुणे शहरामध्ये आत्तापर्यंत कुठल्या खासदारांनी काम केलं नाही ते काम मी करून दाखवणार. त्याच्यासाठी मी मैदानात उतरलो लोकसभेच्या. सर्वसामान्य जनतेला पूर्णपणे मोकळा श्वास घेता येईल. जे पर्यावरण आत्ता आपलं आहे ते पर्यावरण आहे तसं पूर्णपणे जपण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. त्यामुळे जे काय तुम्ही हॉस्पिटलचं मला म्हणताय, हॉस्पिटल पूर्ण म्हणजे कुठलाही सर्वसामान्य माणूस जाऊ द्या, त्याला फ्री ऑफ कॉस्टच मिळेल, एकही रुपये द्यायची गरज पडणार नाही. जिथं कुठं अन्याय होईल ना तिथं ताबडतोब कारवाई झाली गेली पाहिजे. त्याच्यासाठी मी स्वतः तिथे जातीने लक्ष घालणार आहे. प्रत्येक ठिकाणी सिक्युरिटी ही आता आहे, पण ह्या लोकांमुळे ती सिक्युरिटी कुठेही आता दिसत नाही. प्रत्येक आपली आज बहीण असू द्या, आई असू द्या, या मोकळ्या फिरू शकत नाहीये, त्या भीतीने जातात. हे हे पूर्णपणे जे घाणेरडं वातावरण निर्माण झाले, शासनाने त्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. जे पोलिसांवर कुठलाही आमदाराचा मुलगा असू द्या, कोणी असू द्या, वरून फोन आला की त्याला ताबडतोब सोडून दिलं जातं. आणि सर्वसामान्य माणसाला जे दाबण्याचा प्रयत्न करतात, त्यांना वाटतं तसं पोलीस बोलतात, हे टोटली बंद झालं पाहिजे. त्याच्यासाठी एखाद्या तरुण कार्यकर्त्याला जर संधी दिली तर तो प्रत्येक ठिकाणी हे बदल निर्माण करेल.
बरं, सोनारांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न प्रलंबित आहेत, ते कोर्टामध्ये पण प्रलंबित आहेत.
हो, बरोबर
हॉलमार्कचा जो प्रश्न असो किंवा मग बाकी त्यांच्यावरती जे टॅक्सेस लावतात तो प्रश्न असो किंवा पोलिसांकडून जो अन्याय अत्याचार होतो तो प्रश्न असो, तुम्ही पहिल्यांदा हा प्रश्न तुमच्या जाहीरनाम्यात मांडला आहे.
बरोबर.
या प्रश्नावर तुमचं मत काय आहे?
आता सोनार, एखादा छोटासा सोनार असेल, आज तो टोटली संपत चाललाय. आज हे मोठे मोठे व्यापारी बाहेरून आले आणि या छोट्या व्यापाऱ्याला पूर्ण संपून टाकले, कारण की त्यांच्याकडे एवढा स्टॉक असतो आणि एखाद्या छोट्या व्यापाऱ्याकडे छोटा स्टॉक असतो, पण भांडवल कमी असतं त्याकडे. पण मोठे आता जे काय आहेत ते मोठमोठे ॲडव्हर्टायझिंग करतात, मीडिया करतात, त्यामुळे कस्टमर तिकडे ओढला जातो. पण एखादा छोटा व्यापारी आज पूर्णपणे संपत चाललाय. त्यामुळं केंद्रातून त्याच्यासाठी कुठला तरी निधी उपलब्ध करून त्याचं पोट चाललं पाहिजे, रोजगार त्याला मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
बरं, इथे उद्यानाचा जो प्रश्न आहे तर तुम्ही अतिशय पोटतिडकीने मांडला आहे.
हा हा
इथे सिनियर सिटीजनला फिरायसाठी फारशी काही चांगले उद्योग उद्यानं नाही आहेत, लहान मुलांसाठी फारशी काही चांगली उद्यानं नाही आहेत.
उद्यानं नाही आहेत.
तुम्ही तुमच्या स्तरावरती हा प्रश्न कसा मार्गी लावणार?
आता पुण्यामध्ये टोटल आपले दोनशे उद्यान आहेत. दोनशे उद्यानं जर व्यवस्थित केले तर सिनियर सिटीजनला रोज चांगलं फिरता येईल, मोकळा श्वास घेता येईल. आज प्रत्येक ठिकाणी जे मोठे मोठे कॉन्क्रीटचे आता बिल्डिंग येले, त्यामुळे पोरांना खेळायला जागा राहिल्या नाही. प्रत्येक मुलं आज फक्त घरात नाही तर सोसायटीच्या खाली खेळतात. त्यांच्यासाठी एवढे दोनशे उद्याने आहेत ना आपल्याकडे, ते सगळे चालू करायचे, त्यांच्यासाठी पूर्ण नियोजन करायचं, त्यांना मोकळा श्वास घेता येईल, सिनियर सिटीजनला, पोरांना खेळता येईल, याच्यासाठी जो काही प्रयत्न करता येईल तो संपूर्णपणे मी करेन.
बरं, तुम्ही बालभारतीचा विषय जो आहे तो मांडला आहे, तिथला जो वाहतूक किंवा रस्त्याचा जो विषय आहे, काय नेमकी तिथली समस्या आहे आणि हा प्रश्न तुम्ही कसा हाताळणार?
हो, हा. आता बालभारती जो रस्ता आहे, वर्तुळाकार मार्गावरून तीन टेकड्या येतात मध्ये, त्या फोडाव्या लागणार आहेत. त्यासाठी यांचं पूर्णपणे नियोजन झालं आहे. आणि पाषाण ते पंचवटीपर्यंत जे दोन बोगदे होणार आहेत ते पहिली गोष्ट मी होऊ देणारच नाही. कुठल्याही टेकडीला मी हात लावू देणार नाही. त्याच्यासाठी मी अमरण उपोषण करावं लागलं तरी चालेल, कारण की पुणेकरांचा श्वास हा माझा श्वास आहे. त्यांच्या सेवेसाठी मी आज मैदानात उतरलोय आणि संपूर्ण जनता माझ्या पाठीशी उभी आहे. त्यामुळे मी एवढा मोठा आज लोकसभेच्या मैदानात उतरलोय.
महिला सुरक्षा जी आहे
आणि पुणे शहर स्मार्ट सिटी करायचं म्हणलं तर काय?
आणि पुणे शहर ही स्मार्ट सिटी झालीच पाहिजे, पण पुणेकर स्वतः सर्वसामान्य माणूस स्मार्ट झाला पाहिजे. एखादा नेता स्मार्ट नाही आला पाहिजे, तो आज ऑडी फॉर्च्युनरमध्ये फिरतो सत्ता आल्यावर. एखादा सर्वसामान्य जो व्यक्ती असेल, मतदार असेल, तो स्मार्ट झाला पाहिजे.
नागरिक.
त्यासाठी आपण आता प्रयत्न केले पाहिजे. पहिली गोष्ट, ज्या काय आता आपल्या महिला आहेत त्यांना पहिली गोष्ट प्रशिक्षण दिलं पाहिजे. एखादा कुठलाही पुरुष जरी आपल्याशी काही एकहात करायला आला, त्या व्यक्तीला पूर्णपणे प्रशिक्षण दिलं गेलं पाहिजे. हे कुठल्याही आता कुठे देत नाहीये, हे आपण देणार. एखाद्या माझ्यासारख्या एखाद्या तरुण कार्यकर्त्याला जरी संधी मिळाली ना, तर मी एक एक नियोजन सगळे करून ठेवले की कुठल्या खासदाराला माहित नाही आपण पुढच्या पाच वर्षात काय करायचंय, हे मी आत्ताच सगळं नियोजन करून ठेवले. त्याच्यासाठी माझं एकच पुणेकरांना आव्हान आहे की माझ्या या तरुण कार्यकर्त्याला एकदा संधी द्या आणि त्या संधीचं मी नक्की सोनं करून दाखवेल, एवढंच सांगतो.
या निमित्ताने तुम्ही अ, पुणेकरांना काय अपील करणार, मतदारांना काय अपील करणार?
तेच बोललो तुम्हाला आता, पुणेकरांना माझी एवढीच इच्छा आहे सांगायचं आहे की मला या एक सर्वसामान्य, तुमच्यातला एक सर्वसामान्य आहे मी. मी कुठल्याही पैशावाल्याचा मुलगा नाही, नेत्याचा मुलगा नाही आहे. तुमच्यातला एक सर्वसामान्य म्हणून तुमच्या काय समस्या आहेत ह्या मला जवळून माहिती आहे, त्या सोडवण्यासाठी आणि केंद्रातून काय काय अजून निधी आणण्यासाठी किंवा आपल्या नोकऱ्या आणण्यासाठी मी जो काही प्रयत्न करेल आणि तुमच्या समस्या सोडवण्यासाठी मी पूर्णपणे चोवीस तास जनतेची सेवा.